महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील हंडाळवाडी शिवारातील प्रसिद्ध हनुमान मंदिरात झालेल्या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. श्रद्धास्थान मानल्या जाणाऱ्या या मंदिरातील लोखंडी दानपेटी अज्ञात चोरट्यांनी फोडून सुमारे 5500 इतकी रोकड लंपास केल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे भक्तवर्ग आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालंय. फिर्यादी बाबू इघारे यांनी दिलेल्या माहितीनुसार ते आपल्या पत्नी विजूबाई आणि मुलगा अशोक यांच्यासह हंडाळवाडी शिवारात वास्तव्यास आहेत. शेती व्यवसाय करणारे इघारे हे गेल्या 15 वर्षांपासून हनुमान मंदिरात लालदास महाराजांची सेवा करत आहेत. दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास 8 वाजता त्यांनी नेहमीप्रमाणे आरती अर्चा करून मंदिर बंद केले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता दर्शनासाठी गेले असता देवासमोर ठेवलेली लोखंडी दानपेटी फोडलेल्या अवस्थेत दिसली. त्यांनी तात्काळ ही बाब ग्रामस्थ दिलीप नवनाथ चातूर यांना कळवली. थोड्याच वेळात कारेगाव आणि हंडाळवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं मंदिरात जमा झाले. तपासणी दरम्यान असे लक्षात आले की ही दानपेटी मागील एक वर्षांपासून उघडली नव्हती आणि त्यात भक्तांनी अर्पण केलेली अंदाजे 5500 इतकी रक्कम जमा होती. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत मंदिरात प्रवेश करून ही रक्कम चोरून नेली. घटनेची माहिती मिळताच फिर्यादी बाबू इघारे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. या चोरीच्या घटनेमुळे केवळ आर्थिक नुकसान झालं नाही, तर ग्रामस्थांच्या धार्मिक भावनांवरही मोठा घाव बसलाय. आरोपीचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. सध्या पोलिसांनी परिसरातील संशयितांची चौकशी सुरू केली असून मंदिर परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी अधिकृतरित्या नोंदवण्यात आला आहे.
जय श्रीराम, जय सीताराम. माझं नाव बालकदास महात्यागी. मी लालदास महात्यागी यांचा शिष्य आहे. शनिवारी 5 तारखेला सुमारात 12 वाजून 35 मिनिटांनी, 12 वाजून 35 मिनिटांनी चोर आले होते आणि त्यांनी चोरीचा प्रकार इथे केलेला आहे. 12:35 ते 1:19 पर्यंत त्यांनी तो पूर्ण काम त्यांचं केलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता जेव्हा आम्ही इथे पूजा करायला आलो, त्यावेळेला आम्हाला ही सगळी घटना माहिती पडली आणि घटना माहिती पडल्यानंतर आम्ही सगळे चर्चा करून आम्ही पोलीस स्टेशनला दाखल केली. आज तारीख आहे 10 तारीख आहे. आज 10 तारखेला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्ट केला आणि पंचनाम्यासाठी पोलीस सुद्धा आता येत.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.